सर्वांसाठी खुशखबर आहे. तर आता चाळीस वस्तू अगदी मोफत तुम्हाला इथं मिळणार आहेत. तर पंचायत समिती योजना नवीन सुरू झालेली आहेत. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला अगदी मोफत चाळीस वस्तू इथं मिळणार आहेत. पंचायत समिती योजना सुरू झालेली आहे. यासाठी कोणकोणते आवश्यक कागदपत्र इथं लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणकोणत्या चाळीस वस्तू आहे, कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेले आहेत, तर अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता पंचायत समिती योजनेअंतर्गत सुरू झालेल्या चाळीस वस्तू वाटप योजनेबद्दल या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर ग्रामीण भागातील गरजू कुटुंबांना अत्यावश्यक वस्तू वाटप इथं होणार आहे व मोफत त्यांना मिळणार आहे. तर काहींना अनुदानाच्या संदर्भात ह्या वस्तू इथे दिल्या जाणार आहे. तर चला बघूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गाव पातळीवरील गरीब, गरजू शेतकरी, महिला, बचत गट आणि कामगारांना आवश्यक घरगुती वस्तू, रोजगारासंबंधित वस्तू मोफत किंवा अनुदाना दराने देणे. तर आत्मनिर्भर विकास घडविणे, गावागावात मूलभूत गरजांची पूर्तता करणे, जे की या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. तर आता यामध्ये जे काही पंचायत समिती योजनेअंतर्गत चाळीस वस्तू जे की कोणकोणत्या मिळणार आहे, तर यामध्ये सर्वप्रथम पंचायत समिती योजनेअंतर्गत सोलर दिवा म्हणजे सोलर एक लाईट तुम्हाला मिळणार आहे, जे की सोलरवर नाईटला वर्क करेल, दिवसासुद्धा वर्क करेल, जे की सोलरवरचा दिवा तुम्हाला एक मिळणार आहे. त्यानंतर एक बादली तुम्हाला मिळणार आहे. एकूण चाळीस वस्तू मिळणार आहेत. तर कोणकोणत्या, अर्ज कशा पद्धतीने करायचे आहेत ते सुद्धा पाहणार आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा तुम्ही. तर एक सोलरचा दिवा, बादली, टॉर्च. टॉर्च हे जे सोलरवरचीच मिळणार आहे तुम्हाला, सोलरवरची टॉर्च. सायकल मिळणार आहे विद्यार्थ्यांसाठी. प्लास्टिकची एक खुर्ची तुम्हाला मिळणार आहे. पाण्याचा ड्रम, एक पाण्याचा ड्रम मिळणार आहे पाणी साठवून ठेवण्याकरिता. अग्निशामक सिलेंडर, एक जे काही फायर जे काही सिलेंडर आहे ते तुम्हाला एक मिळणार आहे. शिवण मशीन, त्यानंतर एल ई डी बल्ब म्हणजे एक एल ई डीचा लाईट देखील तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत मिळणार आहे. घरगुती जी काही क्लिनिंग किट म्हणजे घर साफ करण्याकरिता एक क्लिनिंग किट. तर आता बांधकामगारांसाठी गुड न्यूज आहे. तर त्यांच्यासाठी बत्तीस वस्तू, बत्तीस नवीन योजना सुरू झालेल्या आहेत. त्यानंतर तीस भांडी त्यांना मिळणार आहे. त्यानंतर अत्यावश्यक वस्तू त्यामध्ये दहा वस्तू त्यांना मिळणार आहे. सेफ्टी किट त्यांना मिळणार आहे. पेटी त्यांना मिळणार आहे. तर ज्यांना कोणाला बांधकाम कामगार योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी लगेच भरा. तर आतापर्यंत आपण दहा वस्तू बघितलेल्या आहेत. त्यामध्ये सोलर, बाटली, टॉर्च, सायकल, प्लास्टिक खुर्ची, ड्रम, पाण्याचा अग्निशामक सिलेंडर, शिलाई machine, L E D bulb set, घरगुती क्लिनिंग किट. त्यानंतर गॅस स्टोव म्हणजे जे काही गॅस स्टोवसुद्धा तुम्हाला मिळणार आहे. कापड धुण्याची बादली सेट म्हणजे कापड धुण्याकरिता जे काही आपले ते बाटली सेट मिळणार आहे. ॲल्युमिनियमची शिडी, एक शिडी तुम्हाला मिळणार आहे. फावडे तुम्हाला मिळणार आहे. अग्निशामक फवारणी पंप तुम्हाला मिळणार आहे. हातमोजे कामा कामगारांसाठी हाताचे संरक्षणाकरिता हातमोजे मिळणार आहे. कचरा डब्बा मिळणार आहे. पाण्याचा फिल्टर मिळणार आहे. थंड पाण्याचा कूलर मिळणार आहे. केस कापणी मशीन जे काही इथं मिळणार आहे. तर यामध्ये आपण एल ई डी बल्ब घरगुती क्लिनिंगपर्यंत बघितलेलं होतं. त्यानंतर आता एक तुम्हाला गॅस स्टोव मिळणार आहे. त्यानंतर एक जे काही कापड धुण्याची जे काही बादल्या आहेत त्यामध्ये वेगवेगळ्या बादल्या, लहान मोठी बादली तुम्हाला मिळणार आहे. ॲल्युमिनियमची शिडी, एक शिडी मिळणार आहे तुम्हाला एक मोठीवाली. त्यानंतर फावडे मिळणार आहे. अग्नी, त्यानंतर तणनाशक फवारणी पंप म्हणजे जे काही स्वयंचलित म्हणजे म्हणजे जे काही तुम्हाला बॅटरीवरचं मिळेल. काही जणी ते हातावरचं हातपंप असलेलं जे काही पंप आहे ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. हातमोजे मिळणाऱ्या कामासाठी जे त्यानंतर हाताचे संरक्षण होण्याकरिता कचरा डबा मिळणार आहे. वॉटर फिल्टर, पाण्याचं जे काही शुद्ध जे काही वॉटर फिल्टर म्हणतात त्याला ते तुम्हाला मिळणार आहे. पाण्याचा थुं थंड कूलर एक मिळणार आहे. केस कापण्याची मशीन मिळणार आहे. बायोगॅस किट तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. प्लास्टिक टब एक मिळणार आहे. टूल किट सेट कामगारांसाठी इथं मिळणार आहे. कपडे वाळवण्याची दोरी, क्लिप सेट सर्वच त्यामध्ये मिळणार आहे. बेंच टेबल शाळासाठी. त्यानंतर हँडवॉश बाटली सेट मिळणार आहे. धान्य कोरड करण्याचे जाड तुम्हाला इथं मिळणार आहे. सॅनिटायझर किट मिळणार आहे. तर यामध्ये जे की ह्या सर्व चाळीस वस्तू आहे, ज्यांना कोणाला पंचायत समिती योजनेचा फॉर्म भरायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर ज्यांना कोणाला आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेला आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर आतापर्यंत आपण अठ्ठावीस वस्तू बघितलेल्या आहे. त्यानंतर येते आपलं मास्क. त्यानंतर येते मास्क झाल्यानंतर लाकडी पेटी येते साठवणूक ठेवण्याकरिता. हात धुण्याचे जे काही स्टेशन येथे एक फुटवेअर प्रकार त्याचमध्ये. त्यानंतर सौर ऊर्जावरील चालणारा फॅन, सोलरवरचा चालणारा फॅन येणार आहे. पाण्याची टाकी मिळणार आहे. स्वच्छतेचे यंत्र जे काही क्लीनर तुम्हाला मिळणार आहे. संगणक लॅपटॉप, महात्मा ज्योतिबा फुले योजनेअंतर्गत तुम्ही जे काही आहे यासाठी लॅपटॉपसाठी व संगणकसाठी अर्ज करू शकता. प्रिंटर मशीन दिव्यांगांसाठी आहे, ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर ते अर्ज करा. स्प्रे बॅटरी, त्यानंतर गवत कापण्याचे यंत्र शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर आता जे काही शेतकरी आहेत तर त्यांना पंप मिळते. तर आता काही शेतीविषयी काही काही शैक्षणिक आहे तर तुम्हाला जे काही अत्यावश्यक वस्तू आहे यामध्ये ते तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही बिया पेटी, साठवणूक पेटी मिळणार आहे. प्राथमिक उपचार किट तुम्हाला इथे मिळणार आहे. तर यामध्ये एकूण जे काही चाळीस वस्तू आहे यासाठी जर तुम्ही अर्ज केला तर तुम्ही या चाळीस वस्तूचा देखील लाभ इथं घेऊ शकता. तर त्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र यामध्ये आहे, सर्वप्रथम तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. एक अर्जदाराचा आधार कार्ड लागणार आहे, रहिवासी दाखला तर त्यामध्ये तुम्ही रेशन कार्ड देखील देऊ शकता. उत्पन्नाचा दाखला तर तुम्ही कास्टमधून जर फॉर्म भरला तर तुम्हाला पहिले प्राधान्य देण्यात येईल, तर कास्टमधूनच होता होस तर कास्टमधूनच फॉर्म भरा. त्यानंतर पासपोर्ट फोटो, बँकेचे पासबुकचे xerox, mobile number, email I D हे तुम्हाला इत्यादी आवश्यक वस्तू इथं लागणार आहे. सर्वांकडे आधार कार्ड आहे, रहिवासी दाखल्यामध्ये तुम्ही सरपंच, पोलीस पाटील किंवा रेशन कार्ड जोडू शकता. वार्षिक उत्पन्नाचा दाखला अडीच लाखाच्या तुमचं वार्षिक उत्पन्न असणे आवश्यक आहे. कास्टमधून कास्ट सर्टिफिकेट जर असेल तर बरेच चांगलं होईल. कास्ट सर्टिफिकेट जोडा, पासपोर्ट फोटो, बँकेचं पासबुक, मोबाईल नंबर आणि ईमेल I D. तर आता अर्ज सुरू होण्याची जी काही तारीख आहे एक डिसेंबरपासून ते दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. तर आता अर्ज पंचायत समिती कार्यालयातून किंवा ग्रामपंचायतीतून अर्ज फॉर्म घ्यायचा आहे. तर आता हे जे आहे पंचायत समिती योजनेअंतर्गत आहे, तर तुम्ही तुमच्या ठिकाणी कुठे पंचायत समिती आहे तिथून अर्ज घ्यायचा आहे. सर्व कागदपत्र जोडून ग्रामसेवकाकडे जमा करायचे आहे. अर्ज पातळी केल्यानंतर यादी पंचायत समितीकडे पाठवली जाते. निवडलेल्या लाभार्थ्यांची एस एम एसद्वारे त्यांना कळवले जाते. नंतर वस्तू वाटपाची समितीकडून केली जाणार आहे. तर आता वस्तू वाटप प्रदर्शन जे काही यामध्ये लाभार्थ्यांना मोफत किंवा अनुदानामार्फत याचा जे काही लाभ आहे ते दिल्या जाते. संपर्कासाठी तुम्हाला तालुक्यातील पंचायत समिती कार्यालयामध्ये भेट द्यायची आहे. तर यामध्ये आता जे काही पंचायत समिती योजनेचे अर्ज सुरू होणारे जे काही जिल्हे आणि तारीख आहे, पुणेमध्ये एक डिसेंबर, नाशिकमध्ये एक डिसेंबर दोन हजार पंचवीस, नागपूरमध्ये सुद्धा एक डिसेंबरपासून सुरू होणार आहे, कोल्हापूरमध्ये सुद्धा एक डिसेंबरपासून सुरू होणार आहे, अहमदनगरमध्ये सुद्धा एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे, सोलापूरमध्ये दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे, सातारामध्ये दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे, सांगलीमध्ये सुद्धा दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे, जळगावमध्ये सुद्धा दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून इथं सुरू होत आहे, धुळेमध्ये सुद्धा दहा डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होत आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून. तर आता वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या वेगवेगळ्या जे काही डेट आहे इथं. त्यानंतर इथं बीडमध्ये वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून, परभणीमध्ये सुद्धा वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून, त्यानंतर हिंगोलीमध्ये सुद्धा वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून, लातूरमध्ये सुद्धा दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून, अकोलामध्ये दोन जानेवारी दोन हजार सव्वीस, दोन जानेवारी अमरावतीमध्ये सुद्धा दोन जानेवारी दोन हजार सव्वीस, बुलढाण्यामध्ये सुद्धा दोन जानेवारी दोन हजार सव्वीस. त्यानंतर यवतमाळमध्ये सुद्धा दोन जानेवारी दोन हजार सव्वीसपासून इथं अर्ज जे आहे पंचायत समितीचे सुरू होतील चाळीस वस्तू वाटपाकरिता. त्यानंतर बांधकाम कामगाराची वस्तू वाटप इथं सुरू आहे. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर लगेच अर्ज करा. त्यानंतर वर्धामध्ये सुद्धा दोन जानेवारी दोन हजार सव्वीसपासून होणार आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा दहा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून. या बाकीचे दोन जिल्ह्यांमध्ये जे की आहे यवतमाळ असेल, वर्धा असेल, याच्या आधीचे जिल्हे ते दोन जानेवारीपासून, नंदुरबारमध्ये दहा जानेवारीपासून, नांदेडमध्ये सुद्धा दहा जानेवारीपासून, गडचिरोलीमध्ये सुद्धा दहा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून, त्यानंतर गोंदियामध्ये सुद्धा दहा जानेवारी दोन हजार सव्वीस, चंद्रपूरमध्ये सुद्धा दहा जानेवारी दोन हजार सव्वीस, त्यानंतर रायगडमध्ये वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. त्यानंतर ठाणेमध्ये सुद्धा तेच आहे. पालघरमध्ये रायगड सॉरी पालघर झाल्यानंतर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तर या जिल्ह्यांमध्ये वीस जानेवारी दोन हजार सव्वीसपासून इथं अर्ज सुरू होत आहे. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल आणि अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सर्व नवीन अपडेट्स आणि सर्व व्हिडिओज तुम्हाला एकमेव चॅनल म्हणजे Sarkari Yojana Marathi YouTube चॅनलवरती व्हिडिओज बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.